मकर राशी या आठवड्यात मिळेल एक मोठी संधी, या घटना घडणारच. आठवड्याच्या मध्यभागी 6 जून रोजी मंगळ, बुध आणि चंद्र हे तिन्ही ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत. अशा परिस्थितीत मंगळ आणि केतूच्या भेटीमुळे कुजकेत योग तयार होईल. दुसरीकडे बुध मिथुन राशीत प्रवेश केल्याने भद्रात जेव्हा चंद्र कन्या राशी प्रवेश करेल तेव्हा गुरु आणि चंद्र एकमेकांपासून चौथ्या आणि 10व्या घरात राहू गजकेसरी राजयोग निर्माण करतील. अशा परिस्थितीत हा आठवडा मकर राशीच्या लोकांसाठी भाग्यवान ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया मकर राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. 2 ते 8 जून 2025च्या या आठवड्यात मकर राशीच्या लोकांसमोर अनेक नवीन संधी येतील, ज्यामुळे त्यांचे मनोबल आणि उत्साह द्विगुणित होईल. तुमच्या आत आनंद वाढेल. तुमच्या क्षमतेमुळे तुमचा आदर वाढेल. व्यवसायात दीर्घकालीन फायद्यांचे अनेक समीकरणे तयार होतील. आध्यात्मिक रस प्रबळून खर्च थोडा जास्त असेल, परंतु चांगल्या उत्पन्नामुळे त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होणार नाही. आठवड्याच्या सुरुवातीला निर्भयता आणि मानसिक शीतलता वाढेल. तथापि हा काळ अल्पकालीन आणि गुंतवणुकीसाठी किंवा सट्टेबाजीसाठी अनुकूल नाही. तुमचे कौतुक होईल. सर्जनशील विचारांच्या शक्तीने यशाचा मार्ग उघडेल. भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सामान्यपेक्षा चांगली राहील. दान, सेवा आणि परोपकाराकडे कल वाढेल. जुनी अस्वस्थता संपण्याची चिन्हे आहेत. परदेशातून लाभाच्या बातम्या येऊ शकतात. अचानक आर्थिक लाभाची आशा प्रबळ असेल. आठवड्याच्या मध्यात तुमच्या बौद्धिक क्षमतेचे कौतुक होईल. हुशारी वाढेल. करिअरमध्ये लक्षणे यश मिळण्याची चिन्हे आहेत. प्रतिष्ठा वाढेल आणि योजना यशस्वी होतील. प्रेम संबंधातील संबंध वाढतील. समस्यांना तुमच्यावर ओढवून घेऊ नका. शांत आणि साक्षीदार वृत्तीने परिस्थितीला तोंड द्या. बौद्धिक धारणा आणि विचारसरणी सुधारेल. मित्रांकडून मिळालेला पाठिंबा तुमचा उत्साह वाढवेल. आनंद वाढेल. काही कारणास्तव तुमचे मन थकलेले वाटू शकते. तुमच्या प्रतिस्पर्ध्याच्या कृती तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. लेखन किंवा सर्जनशील कामात रस वाढेल, पण कोणतीही छोटीशी गोष्ट मानसिकता निर्माण करू शकते, यासाठी जास्त विचार करू नका. आठवड्याच्या शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. तुमच्या क्षमता आणि क्षमता समोर येतील. काही नवीन कौशल्य विकसित होतील. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नियोजनबद्ध आणि व्यावहारिक दृष्टिकोन स्वीकारण्याबद्दल आहे. वृषभ राशीत सूर्य असल्याने नवीन कल्पना आणि आत्मविश्वास वाढतो. मीन राशीतील शनी महाराज भावनिकांना प्रोत्साहन देत आहेत. तुम्हाला तुमचे ध्येय आणि आरोग्य यांच्यात संतुलन शोधण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जुन्या जबाबदाऱ्या पद्धतशीरपणे पूर्ण करू शकता. दैनंदिन कामे, प्रशासकीय जबाबदारी आणि प्रक्रिया सुधारण्यासाठी हा आठवडा फलदायी राहील. 6 जून रोजी बुध मिथुन राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमचे विश्लेषणात्मक कौशल्य आणि संवाद वाढेल. तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहू शकते, परंतु मंगळ सिंह राशीत मंगळ सिंह राशीतून भ्रमण करत आहे, ज्यामुळे सामायिक वित्त, कर्ज किंवा गुंतवणूक होऊ शकते. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगण्यात आवश्यक आहे. विमा किंवा कर संबंधित योजनांचा आढावा घेण्याची ही योग्य वेळ आहे. वडिलोपार्जित संपत्ती किंवा वारसा हक्कातून लाभ होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात फक्त आवश्यक गोष्टींवर खर्च करा. गुरुग्रह दुसऱ्या भागाकडे पाहत आहे, ज्यामुळे कर्ज मंजूर होणे किंवा पैशांची आवक शक्य आहे. या आठवड्यात आरोग्य हा एक प्रमुख विषय असेल. बुध तुमच्या सहाव्या भावाला सक्रिय करत आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आहाराकडे, तंदुरुस्तीच्या दिनचर्याकडे किंवा दीर्घकालीन आरोग्य समस्यांकडे लक्ष देऊ शकता. ताणतणावामुळे येणारा थकवा टाळा. मानसिक स्पष्टतेसाठी विश्रांती, पौष्टिकरण आणि स्क्रीन ब्रेकला प्राधान्य द्या. सहाव्या घरात सूर्याचे भ्रमण प्रयत्नांद्वारे लाभ मिळवून देऊ शकते. कौटुंबिक जीवन शांतीपूर्ण असेल, परंतु तुम्हाला स्वतःला थोडे भावनिक मला साथ देईल. मकर राशी त्यावेळेसची सकारात्मक बाब म्हणजे त्यावेळी ग्रहांची स्थिती खूप चांगली आहे. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. एखाद्या शुभचिंतकांच्या मदतीने रिअल इस्टेटशी संबंधित काही प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुमच्या मुलाच्या यशाने तुम्ही आनंदित व्हाल आणि कुटुंबासह कुठेतरी प्रवास करण्याची योजना देखील बनवू शकता. तुमचा आदरही वाढेल. व्यावसायिक कोणत्याही नवीन कामासाठी योजना आखण्यासाठी हा चांगला काळ आहे. व्यापारासाठी संबंधित कामात सावधगिरी बाळगावी. परस्पर समन्वय राखल्याने तुमचे वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध दोन्ही प्रेमाने परिपूर्ण होतील. घरातही आनंद आणि शांती राहील. मकर राशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग केशरी आहे आणि भाग्यशाली क्रमांक हा 4 असेल. अशा प्रकारे मकर राशीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.